मुर्तिजापूर तालुक्यातील हातगाव जामठी खुर्द गावात हिंस्र वन प्राण्यांनी शेतकऱ्यांच्या गोठ्यातील दोन वासरांचा फडशा पाडला. ही घटना घडली असताना हे प्राणी सध्या गावच्या शिवारात वावरत असून शेतकऱ्यांना त्यांच्या दर्शनाची वारंवारता दिसून येत आहे. तीस जानेवारी रोजी रात्री शेतावर हरभऱ्याची राखणी करत असताना शेतकऱ्यांना दोन बिबट सदृश्य प्राणी दिसले. अंधारामुळे ते बिबट होते की तरस हे स्पष्ट होऊ शकले नाही. तरीही घटनास्थळी पाऊल खुणा आढळल्या असून वन विभागाने शोध मोहीम सुरू केली आहे. गावातील शेतकरी रात्रीच्या वेळी शेतात झोपून पिकाची राखणी करतात, मात्र हिंस्र प्राण्यांच्या उपस्थितीमुळे त्यांना मोठा धक्का बसला आहे. एकतीस जानेवारी रोजी दहातोंडा येथील शेतकऱ्यांना देखील रात्री दोन वन्य प्राणी दिसले आणि घाबरून ते गावाकडे परतले. वन विभागाने शोध सुरू ठेवला असला तरीही अद्याप प्राण्यांचे ठामपणे दर्शन झालेले नाही. या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पिकाची राखणी आणि इतर कामे कशी करावी याबाबत प्रश्न निर्माण झाला आहे. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four news, Murtijapur.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.